पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल होतोय. मित्रांनो मित्रांनो आनंद तारेकर मानघर, विजय कबुले शिरवळ यांचा वादळ सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
फुलं असलेला सासवडचा बादल आजच्या मैदानात दाखल झालाय बघा.
मित्रांनो, चालू सीझनला गुलालात असलेला सासवडकरांचा बादल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
नमस्कार.
अं, काय सांगाल, कसं असणार आहे नियोजन बादलचं?
शेटणी केलंय.
शेटने गेले, चांगलं टॉपचं असणार आहे नियोजन आज.
हो.
मोठं मैदान आहे आजचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
एक्सप्रेस बाब्या, फौजींचं कायच बाब्या पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबिया, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल होतोय. अं, नाव सांगा तुमचं.
संतोष सावंत.
अं, गाव आपलं?
दहेगाव माळशिरस.
दहीगाव माळशिरस. आज कुणाला घेऊन आलाय?
पाखरे.
पाखऱ्या. किती वाजता निघालेला मैदानासाठी काय?
साडेचार वाजता निघालो.
एवढ्या लांबनं प्रवास केलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे पाखरेचं?
चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
किरण भांडवलकर.
किरण भांडवलकर. सासवडकरांचा सोन्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे सोन्याचं आजचं?
आहे एक आमचे मित्र आहेत शिवलवान साहेब, मुंबई पोलीस, त्यांच्या डमरूवर आहे.
हां. हां. डमरू चांगला टॉपचा पायरा केलाय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
सासवडकरांचा सोन्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. कोण बोलतोय तुम्ही? एक मिनिट, या की पुढे. धरण मैदानात दाखल झालेला आहे.
बकासूर आजच्या मैदानात दाखल झालाय. बकासूर चालत आलाय. मोहोळ शेड पण आहे इथं पुढं.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
कारण रायफल आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी ह्याच मैदानाचा.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेली आहे.
मध्ये पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये.
मित्रांनो, पंचम हिंद केसरी एकाचा शेवट सर्जा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. त्याला ब- पूर्ण दाखव. एकाचा शेवट सर्जा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
बाजूलो.
रेस लखन सुद्धा या
हा, इकडे लगे.
रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या रेठरे धरण मैदानात दाखल झालेले आहे. घे की आता तुझे. मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.